दादा कसं काय जेवण झालं? हा
टाईट, एकदम टाईट काम झालं आज.
<laughs> टाईट काम झालं.
नमस्कार. तर आज त्याला मस्त असं मुंडी वजरी बनवणार आहे. तर त्याला पहिल्यांदा आहे ना डाळ भिजाय घालून घेणार आहे. तर म्हणजे दुसरं आपल्याला उरकस तवर ते आपली डाळ मस्त अशी भिजन. खरं तर डाळ त्याला आधीच भिजाय घालायची आणि मग तेवढी ती भिजाय घालून मस्त अशी तिला बरं आपली दुसरी तयारी वस्तूवर भिजून द्यायची. आपलं बघूल चुलीवर ठेवून पहिल्यांदा आपली वजरी जी धुवून घ्यायची, त्याला पाणी गरम करून ठेवा करून घ्यायचं. आणि ती कारण त्यांनी तिकडून चिरून आणलेली त्याच्यामुळे चिरायचं काय आता हे नाही, पाणी गरम पाण्याने धुयाची. तर आता आपण जरी ह्याच्यात मीठ टाकलं तरी जमतंय, पाण्यात टाकलं तरी जमतंय. तर मी ह्याच्यातच मीठ टाकून, कारण मीठ का टाकायचं आपण हे तर मस्त त्याचा समजा वास जाण्यासाठी किंवा निर्मळ निघण्यासाठी आपलं मिठाचं पाण्याने धुतल्याच्या नंतर निर्मळ निघतं. तर आता त्यात टाकून त्याला हलवून घ्यायचं जरा. तर चांगलं मस्त आपली मुंडी पण तिकडनंच तिकडूनच त्यांनी टिचून आणली या. तर ती पण आपली आता जरा धुवून घ्यायची चांगली. आणि त्याची लय मेहनत आहे धुयाची, त्यामुळे त्याला आधी आता गरम पाण्यात चांगलं त्याला उकळून घेणार आहे.
गोडी पण लांब गेली होती, गोडी घेऊन आलो आता मी जाऊन. त्याला थोडस खाया टाकलं या आणि ते आता मस्त बाकी खाते ते आता.
चांगले रटा रटा शिजतंय आपलं, म्हणजे ते उकाळतंय. कारण असं उकाळल्याच्या नंतर त्याचा आता धुवून खसा खसा धुतली ना की एकदम निर्मळच होणार.
तर आता मस्त आपलं सगळी मी तयारी करून घेतली. ह्याला पण चांगलं धुवून घेतलं, हे पण आपले मुंडीचं पण चांगलं धुवून घेतलंय. त्याला असं मी बनवणार आहे की आपलं लय खडखडीत सुक्क पण नाही आणि लय पातळ पण नाही, असं अगदी मध्यम आकारात मी मुंडी वजरी बनवणार आहे. आणि त्याच्यात चण्याची डाळ घालणार किंवा हरभऱ्याची डाळ म्हणायचं किंवा चण्याची डाळ. तर आता मस्त बघूल चुलीवर ठेवून तेल टाकून घेते. या आपलं जे दालचीन, लवंग, मिरी, चक्री फुल हे जे घेतलेले ते असं बारीक करणार आहे जरा. तर आता आपण आपलं तामानपत्र टाकून घेणार आहे. लगेच हे वाटून घेतलेला खडा मसाला लईच हा जाळ लागला, हाय लागायला लागली मला की लगेच कांदा टाकायला. आपले आला आणि लसूण ते टाकून घेते आता. तर आता आपलं हिंग आहे जरा चिमूटभर ते टाकून घेतला. आणि आपण एक टमाटा असं मध्यम आकाराचं खिसून घेतलं होतं, त्याची मस्त पेज केली, तर ते टाकून घेते आता. तर आता आपला मसाला टाकून घेणार आहे. तर ह्यो खडा मसाला आहे, mutton मसाला आहे, हळद आहे, आपला घरगुती मसाला आहे आणि दाना पावडर आहे. तर आता हळद टाकून घेते पहिल्यांदा.
हळद टाकल्यानंतर सगळं मसाला आता टाकायचा, कारण जाळ भरपूर लागलाय आणि तोंडावर पण धूर येतोय. तर सगळं मसाला टाकून मस्त हलवून घ्यायचं. तर आता आपलं वजरी ती टाकून घेणार आहे आधी. तर आता मस्त वजरी टाकून घेतली आणि आपल्या आता हे मुंडीचं पण वरण टाकून घेणार आहे लगेच पीस. तर मस्त आपलं सगळं टाकून घेतलं. आता आता काय करायचं, आपण जी डाळ भिजत घातलेली आहे ना आता ती टाकायची. तर डाळ आपली परत आता दोन पाण्याने मी धुवून घेते. तर चांगली धुवून पाणी नितळून घ्यायचं तिचं. तर आता ती टाकून घेणार आहे आणि मस्तच हलवून घ्यायची. तर चांगलं मिक्स करून डाळ टाकून झाल्याच्या नंतर मिक्स करायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं व्हायचं. तर आता वर पाणी ठेवून घेणार आहे. खरं तर मी अजून त्याच्यात मीठ काय टाकलं नव्हतं. आता थोड्या वेळ शिजून दिलं चांगलं वाफलून आणि मीठ टाकून घेते आता. आपल्या चव चवीप्रमाणे मीठ टाकायचं त्याच्यात. ह्याला खरं तर त्याच्या अंगापुरतच आपण त्यात रसा बनवणार आहे. तर आता गरम जे पाणी मी वर ठेवलं होतं ते गरम झालंय, ते टाकून घेते या. आता झाकण ठेवून परत थोडस वर पाणी ओतून ठेवणार आहे, कारण आपलं जर पाणी जर आटलं पाहिजे नाही शिजलं तर वरनं टाकायला आपला टोक शिल्लक ठेवायचा. आता कांदा पण चांगला भाजल्यात आहे, तर ते काढून घेते बाहेर, का तर बारीक बारीकच आहेत.
मामाने अगदी पाटान वारटा जे आणलाय ते मनात बसाय सारखाच आणलाय. खोकायला काय येतंय रे सागा तुला? ताप येतो सागाच्या जरा इथं ताप येतोय नरड्याला. कुठे येतो वाय त्याला खोका बी काय आला ना ठसका बिस्का तरी म्हणतो आई इथं ताप आलाय माझ्या. तर आपल्या कालवणाचं म्हणजे इकडं वाटणाकडे लक्ष दिले तर कालवणा पण लक्ष द्यायचं. तर मस्त शिस्त या काय नाही सागा, काय होतंय? गोड शिजतय सागर म्हणतो या. आणि आता काय केलंय मी, जर आपल्या ते मुंडीतलं जे आहे ना ते सागर साठी ठेवलेलं आहे, तर ते आता ह्याच्यात मध्ये असं ठेवणार आहे आणि मग ते बरोबर सीझन आणि नंतर मग त्याला पाणी आतमध्ये सुटलं ह्याला की त्याच्यात हळद मीठ टाकायचं, लगेच नाही टाकायचं. तर आता झाकण ठेवून परत ते गरम पाणी ते वरच ठेवून घेणार आहे. तर आता खोबरा वाटून मस्त असा कांदा घेतलाय वाटाय. कांद्याच्या खरं तर बारीक बारीकच चिंगळ्या होत्या, पण त्या पटक्याने उलट्या बाजल्या. बारक्या चिंगळ्याला बाजा वेळ जात नाही, पण आपण लक्ष ठेवायचं, नाही तर लक्ष नाही ठेवलं की मग त्याचा अगदी दुर्वाच होतो. कारण दुसऱ्या कामात आपण गुंतलं की काही टायमाला आठवण राहत नाही. कारण खोबरा बी मी ह्याच्यातच टाकलाय. तर आता आपल्या भाकरीला खरं तर रातच होणार आहे. तर आता हे गरम पाणी जे आहे ते आपल्या वाटणाच्या पाण्यात ओतून घेते. ते मस्त त्याला पाणी सुटलंय, जरा हलवून आता आपलं ते वाटणाचं पाणी ओतून घेणार आहे. सगळं वाटणच येतात खोबरा कांदा. आणि परत मस्त झाकणवर ठेवून घ्यायचं जरा हलवून. जरा गडबड झाली आता, मेंढरा आल्या ते कोकरी लागली वरडायला.
हा बरं नाही ते त्याला ते शिजवलंय ना आपल्या त्या मुंडीतला जे मेंदू आहे ते मस्त शिजवलाय आता त्याला, तर ठेवलाय काढून.
हा तुम्ही आताच खाता होय. <laughs>
ते म्हणतात मला खायला पाहिजे, तर म्हणलं जरा गार होऊ दे.
आता कोकरी मिळवून घेतो आम्ही. आता येते ना मिठ्या मिठ्या पण आल्या ताण्या. तर बाण आहे कोकरी सोडायला गेली. त्यांच्या आयांना आता येणार ती.
चालली आता कोथमीर नेसायची. आता आपले तयारच झालंय म्हणायचं, कोथमीर नाही टाकली अजून. तर आता दुसरं पण आडवं तिडवं काम करायला लागते. जरा गोळी बांधून आली आणि आता म्हणलं घ्यावा कोथमीर टाकून धुवून जरा घ्यायची कोथमीर चांगली.
कोरड्यास पण अगदी चुलीवर मस्त बाकी असं शिस्त या.
चांगलं शिजलंय. सागरने जरा खाऊन बघितलं ताव मारून त्याच्यावर.
<laughs>
सागर म्हणला आहे खाली उतर आता शिजलं या.
खरंच म्हणला बरं का चांगलं. तर वजरी डाळ म्हणजे ह्याच्यात मुंडे घातल्यामुळं ह्याला अगदी चव पण निराळीच असते मित्रांनो, कारण ही मोकळ्या आकाशाखाली शिजवलेली.
तर जरा थोडीशी आता कोथमीर टाकून हा हातोडा होय बघ, नाही तर इथंच बघ ना तुझ्या पायाकडून
तर आता कोथमीर पण टाकल्यामुळं थोडं आता वासच यायला लागला माझा लांब.
आहे का अगं तिथं बघ
खरं तर मित्रांनो इकडं कोकणामध्ये हळदीमध्ये गेल्याच्या नंतर वजरी डाळ खायची मजा असते. <laughs>
गावला का ग? तर आता जरा थोडस झाकण ठेवून घेते आपली कोथमीर टाकून जरा हलावल्यामुळं. आता जरा घेते खाली उतरून झाकण काढून घेते.
तर अगदी बाणाने हे मुंडी घालून बनवलेली वजरी डाळ म्हणजे मस्त बाकीचे. खरं तर मोकळ्या आकाशाखाली बनवलेली चुलीवरची वजरी डाळ म्हणजे खायला पण लय भारी असती. तर अगदी मस्त बाकीचं बनवली. आता भाकरी करायची आहे.
भाकरी भाकरी संग खायचे तांदळाची
जास्त पातळ पण नाही.
भाकरी संग किंवा चपाती संग लय भारी लागते. एक
बाजरीच्याच भाकरीत आज तांदळाचं पीठ जरा दळात टाकलं पण दळच भेटलं नाही.
बर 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 आता मासुने बनवायचं, कडक भाकरी बनवतात.
बर बर.
तर आता झालं आहे भाकरी पण.
चालतंय ना.
तर आता दादा पण बसली तर इकडं, मी पण बसतो जेवायला.
थोडं गप.
आणि ताजं बाजरीच्या भाकरी आणि मुंडी घालून केलेली वजरी डाळ मस्त बाकी अगदी बाण आणि खडा कडाला ठेवलं जरा.
त्यामुळे थोडस ऊन ऊन असल्यावर जरा बरं ना, गरम गरम.
कोण कोण कोण
कडक मामाला ठेवली होती बाई, उलट भांड होते. लिंबू घेतले होते.
तर या जेवायला बसतोय आता जेवायला आम्ही.
शिजली कस काय मामा?
एक नंबर लयच भारी झाली, अगदी एकच नंबर झाली हा आजची वजरी डाळ.
एक नंबर,
कशी काय वाटते दादा?
एक नंबर. जिबीच्या जिबीच्या चेंड्यावर थांबली खरोखरच.
हा
मला नको लगेच मला जेवायचं बस बस.
हम्म रस्सा देऊ का थोडा?
कशी काय अर्चना आजची वजरी डाळ आहे?
मस्त आहे, मस्त आहे की.
हा मस्त आहे ना?
हा
आचारी काय म्हणतोय?
हा चांगली झाली या.
हा झाली ना?
हा लय दिवसात खातोय बर,
अशी कधी मध्ये वजिरी डाळ मुंडी घालून केल्यावर ते अगदी मस्त बाकी लागते. तर आम्ही पण जेवलो आता दादा ना आम्ही आता आता बाया बसते जेवायला मस्त बाकी अगदी.
कारण त्याची चव वेगळी असते ना. डाळ मुंडी आणि वजरी, पुन्हा त्या वजरीत नळ्या बिळ्या असतात.
आय आमचे शाकाहारी आहे, त्यामुळं मग आय जेवली लवकरच. आईला पण श्रीखंड आणला होता. दादा, कसं काय जेवण झालं? हा.
टाईट, एकदम टाईट काम झालं आज.
<laughs> टाईट काम झालं.
म्हणजे व्यवस्थित पोट बीट भरून अगदी बसतोय मागं सरून.
होय.
वस्तावर जेवलो आज.